नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. गेल्या अनेक वर्षांपासून देशभरात ज्या विषयाची चर्चा चालू होती तो विषय होता One Nation One Election, म्हणजेच एक राष्ट्र एक निवडणूक. ही पद्धत भारतात लागू होईल का नाही याबद्दल प्रचंड चर्चा राजकीय वर्तुळात चालू होती, तर्कवितर्क लढवले जात होते. मात्र क्रांतिकारी आणि ऐतिहासिक निर्णय घेण्यामध्ये माहीर असलेल्या आणि खरोखरच ज्यांच्यामध्ये ती क्षमता आहे अशा पंतप्रधान Narendra Modi यांच्या मंत्रिमंडळानं आज या प्रस्तावाला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी दिलेली आहे. हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे.
One Nation One Election के लिए देश को आगे आना होगा. मैं लाल किले से तिरंगे की साक्षी में देश के राजनीतिक दलों से आग्रह करता हूं, देश के संविधान को समझने वाले लोगों से आग्रह करता हूं कि भारत की प्रगति के लिए, भारत के संसाधनों का सर्वाधिक उपयोग जन सामान्य के लिए हो, उसके लिए One Nation One Election के सपने को साकार करने के लिए हमें आगे आना चाहिए.
जगभरामध्ये अनेक देशात अशा पद्धतीनं एक राष्ट्र एक निवडणूक होत असते. भारत हा जगातला लोकसंख्येनं सगळ्यात मोठा असलेला देश आहे आणि मोठी लोकसंख्या असलेल्या देशात अशा पद्धतीनं निवडणुका आता होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. एक राष्ट्र एक निवडणूक या संकल्पनेमुळं काय होणार आहे तर देशात एकाच वेळी निवडणुका झाल्यामुळं आपला देश जो नेहमी इलेक्शन मोडमध्ये राहायचा तो राहणार नाही. आता या क्रांतिकारी निर्णयालासुद्धा देशातल्या काँग्रेस पक्ष असेल किंवा अन्य इंडी आघाडीमधले घटक पक्ष असतील यांनी या प्रस्तावावर टीका करायला सुरुवात केलेली आहे. मात्र हा निर्णय देशाच्या प्रगतीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असाच हा निर्णय आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून एक राष्ट्र एक निवडणूक याची चर्चाच फक्त होत होती. देशात यू पी ए सरकार असताना तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh यांनासुद्धा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांनी स्वतः त्यांची भेट घेऊन एक देश एक निवडणूक करावी असा निर्णय घ्यावा असं सुचवलेलं होतं. मात्र ते काँग्रेस पक्षाला शक्य झालं नाही. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करणारे पंतप्रधान Narendra Modi यांनी अशा पद्धतीचे क्रांतिकारी निर्णय त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळामध्ये घेतलेले आहेत. मग त्यात तीनशे सत्तर कलम हटवण्याचा निर्णय असो, स्वतंत्र राज्याचा दर्जा देणारा निर्णय असो, असे काही निर्णय त्यांनी त्यांच्या कार्यकाळात घेतलेले आहेत हे आपल्याला माहीतसुद्धा आहे. त्याच धर्तीवर एक राष्ट्र एक निवडणूक हा सुद्धा निर्णय देशाला प्रगतीच्या दिशेनं घेऊन जाणारा असा ठरणार आहे. यापूर्वी देशामध्ये चार वेळा एकाच वेळी निवडणुका झालेल्या आहेत. एकोणीसशे बावन्न, सत्तावन्न, बासष्ट आणि सदुसष्ट या काळात केंद्र आणि राज्यांना एकत्रित मतदान करण्यात आलेलं होतं. त्यानंतर जुन्या राज्यांची पुनर्रचना आणि काही नवीन राज्यांचा उदय झाल्यामुळं एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरमध्ये ही पद्धत बंद झाली. त्यानंतर आपण जर बघितलं तर देशात प्रत्येक वर्षी कुठं ना कुठंतरी निवडणुका कुठल्या ना कुठल्या तरी राज्यामध्ये या होतच असतात. विधानसभेचा पाच वर्षांचा कार्यकाळ संपल्यामुळं आपण जर बघितलं तर मध्य प्रदेश, राजस्थान, त्रिपुरा, कर्नाटक, मेघालय, तेलंगणा या राज्यामध्ये दोन हजार अठरामध्ये विधानसभा निवडणुका घेण्यात आल्या. त्यानंतर आंध्र, महाराष्ट्र, ओडिसा, सिक्कीम, झारखंड, हरियाणा या राज्यात दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. दोन हजार एकोणीसमध्येच लोकसभेच्या सुद्धा निवडणुका पार पडलेल्या होत्या. दोन हजार वीसमध्ये दिल्ली, बिहार, तर दोन हजार एकवीसमध्ये बंगाल, आसाम, केरळ, तामिळनाडू, पुदुच्चेरीमध्ये आणि दोन हजार बावीसमध्ये पुन्हा उत्तर प्रदेश, पंजाब, गोवा, मणिपूर, उत्तराखंड या राज्यात निवडणुका झाल्या. दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा लोकसभा निवडणुका नुकत्याच पार पडल्या. आता इतर नऊ राज्यांच्या निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत. याचा अर्थ काय आहे तर प्रत्येक वर्षी कुठं ना कुठं कुठल्या ना कुठल्या तरी राज्यात आपल्या देशामध्ये या निवडणुका होत असतात. याचा ताण या यंत्रणेवर येत असतो. निवडणुका तोंडावर असल्यामुळं शासनाला कठोर असे निर्णय घेता येत नाहीत. निवडणुका लागल्या म्हणजे त्या भागामध्ये आचारसंहिता लागू होत असते आणि ही आचारसंहिता जी आहे ती साधारण तीन महिन्यांपर्यंत निवडणुका लागलेल्या भागात असते आणि या आचारसंहिता काळात विकास कामं करता येत नाहीत, त्या भागातील प्रगती थांबते, विकास कामांना ब्रेक लागतो. निवडणूक काळामध्ये आपण बघितलं तर सुरक्षा यंत्रणा ही खूप महत्त्वाची आहे आणि या यंत्रणेवर सुद्धा अतिरिक्त ताण आलेला असतो. निवडणूक ज्या राज्यामध्ये आहे त्या भागामध्ये तिथं कायदा आणि सुव्यवस्था राखावी लागते. अनेक ठिकाणं संवेदनशील बनतात. राजकीय पक्षांच्या सभा होत असतात, मेळावे होत असतात, बैठका होत असतात, त्यावर लक्ष ठेवावं लागतं. सभास्थानी कुठले विचित्र प्रकार घडू नयेत म्हणून लक्ष ठेवावं लागतं. उमेदवारांना सुरक्षा पुरवावी लागते. पैशांची देवाणघेवाण होऊ नये यावर लक्ष ठेवावं लागतं. निवडणूक जरी एका राज्यात असली तरी शेजारची राज्य ही शेजारच्या राज्यातली सुरक्षा यंत्रणा ही सुद्धा नेहमी अलर्ट मोडवर त्या ठिकाणी असते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाची जी दमछाक होत असते ती सुद्धा एक राष्ट्र एक निवडणूक या संकल्पनेमुळं कमी होणार आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा खर्च जर आपण बघितला तर तो तब्बल साठ हजार कोटी रुपये इतका खर्च त्या निवडणुकीत झालेला आहे. दरवर्षी प्रत्येक राज्यात कुठं ना कुठं निवडणूक होत असेल तर हा पैशांचा अपव्यय या निर्णयामुळे होणार नाही. हा खर्च कमी करण्यात एक राष्ट्र एक निवडणूक ही फायद्याची ठरणार आहे. त्यामुळं एक राष्ट्र एक निवडणूक ही जी संकल्पना आहे ही अत्यंत फायद्याची, सोयीची अशी देशाच्या दृष्टीनं ठरणार आहे. हा खरोखरच भारतासारख्या प्रचंड मोठी लोकसंख्या असलेल्या आणि विविधता असलेल्या देशामध्ये लोकशाहीला अधिकाधिक लोकाभिमुख करण्याचा निर्णय हा ठरणार आहे. आज या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेली आहे. येणाऱ्या काळात त्याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे आणि खरोखरच भा भारतीय लोकशाहीच्या मुकुटात एक मानाचा शिरपेच या निर्णयामुळे बसणार हे मात्र नक्की आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला आठवणीनं विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.